आमची जिरवण्याच्या नादात तुझी जिरणार आहे. जे तू एका गरीबाला एवढा त्रास देतोय का नाही, तू कुठला जहागीरदार नाही, तू पण गरीबच आहे. काय
तू जागीरदार असता तर तुझ्या जमिनी तुला लोकांना लिहून दिले नसते. कर्ज बाजारी आहे, भिकार चोट आहे तू, आणि तू दुसऱ्याला तापाजी बोलतोय काय? अरे तुला एक सेकंद लागायला नाही तुझी पायरी दाखवायला. तुझी का तो आमच्या नादी लागून आम्ही असताना कोणाचाही तुला चांगलं माहिती आहे.
तायनं आणली तायनं तायनं चाललो आमच्या गावाला.
आय पप्पा कुठे निघालाय? का फुगल्या तर माझ्यावर बघा, रागाला गेल्या तर या. जरा बोलली काळजी घ्या जावं म्हणलं स्वतःची जरा, तर म्हणते तर तुझ्यापाशी आले की सगळं तुझं ऐकावं लागतं. माझं काय चुकलं सांगा, मी चांगलं सांगते या.
काय सांगते चांगलं तू?
हाय का? होय हो, मी काय वाईट बोलली सांगा बर.
आता तुमची माय लेकराची भांडण आहे ते आपण काय त्यामध्ये पडत नाही बापलिकीच्या. काय मी जरा गाडीपाशी लांब उभा राहतो, तुमचं होऊ द्या, मग तिथनं पुढे मी आहे. जर तुमच्या नावावरून गेलं काय तुझ्यानं तुझा बाप तर मला सांग, मग मी आहे.
नवा सांगते तर की तुम्हाला वा काय झालंय काय नाही. इकडे घे. काय घोटाळा झाला?
हा बोल.
सकाळ सकाळ केला शिरा, शिरा केला, पप्पाला शिरा काय आवडला नाही. पप्पाचं म्हणणं होतं तो शिरा केला लाडू खाल्ल्यागतच लागायला लागला. मी शिरा केलता तुपातला आणि फडफडीत केलता, पप्पाला पाहिजे होता चिक हाय का ह्यांनी सांगितलं बघा, चिकुल पाहिजे होता पप्पाला.
चिकुल
पप्पाला काय पटलं नाही. पप्पाचं म्हणणं एक होतं, तोंडात टाकला हिकंड हिकंड हलगाडला, डायरेक्ट पोटात गेला पाहिजे.
पोटात गेला पाहिजे. सासूबाईंनी ती करून घातलंय हो, त्यामुळे त्यांना तिची म्हणजे ओढ आहे ना, कशी ओढ आहे पहिल्यापासून तीच खाल्लंय.
आवड आहे वा, आवड आहे.
ओढ ओढ बायको जी करून देते ती नवऱ्याला आवडत, त्यामुळे लेकीचा शिरा त्यांना पटला नाही, काहीतरी केलंय म्हणायला लागलं.
<laughs> हसते हसायला.
याला शिरा केला फडफडीत केला एखादा काय ते फुकाट ते बाप्पा घरा खाल्ल्यावरती लागायला. मला पाहिजे कसा अगदी मस्त पैकी चमच्यानं खाणे, हे पाक हातानं खायची पाळी.
चिकुल चिकुल फडफडीत गेला हो पप्पा. म्या माझं काय चुकलं व?
नाही, सासूबाई करते ते शिरा, ती कसा असतो ओला असतो आणि त्यांना तिची सवय आहे. आणि हिनं जे काय केलं होतं, शिरा ओलाच होता पण नॉर्मल फडफडीत होता, आणि तुपातला बनवल्यामुळं कसं तोंडा टाकला तरी इगरत होता, पण त्यांना असं चमचा भरून घेतलाय डेपसा याचा ती डेपसा येणार.
असू द्या, त्यांच्यामुळे जरा हसला तर घे, टेन्शन मुक्त तर झाला घे. आ नवा जरा टेन्शन मुक्त तर झालंय पप्पामुळं.
टेन्शन आहे मित्रांनो, टेन्शन जरा रानाचं आहे तिकडलं, रानात जरा थोडासा अजून गोंधळ झालाय, मी तुम्हाला ते सविस्तर सांगेन.
रात्री आमचा व्हिडिओ पण पडला नाही त्यामुळं.
दोन तीन दिवस झाला आम्ही टेन्शनमध्ये आहे. तुम्ही आता दोन तीन दिवस झालं बघताय सकाळचं काय तर आमच्या ना म्हणजे जुळेल ते आपलं थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण टेन्शन भरपूर आहे आणि ती संपायचं कधी हे माहीत नाही. तोपर्यंत जरा थोडंफार असेल असं तसं आम्हाला सांभाळून घ्या.
सासरे भाऊ बी रात्री होतो. रात्री आपण किती वाजता घरी आलो?
दहा वाजता.
दहा वाजता आम्ही घरी आलो. धाकला भाऊ, सासरे भाऊ आणि ते आम्ही एकाच गाडीवर गेलो होतो. दहा वाजता घरी आलो. आता ते पण बाहेर गेलेला, आता जस्ट आलाय बघा धाकला भाऊ.
आता अजून हवा हे आता झाले तर आता अजून जायचं आहे. हाय का हवा इकडं झाले तर जायचं आहे म्हणून गाडी पण तिथंच लावली. तर आता जायचं आहे तिकडं रानात. रानात गेल्यानंतर ना हां
दररोजच दौरा चालू आहे तो. कसा आहे माणूस आजकाल काय करायला लागलंय, बोलतोय ती शब्द पाळना. आपण कसं एखाद्याला शब्द दिला वचना करतात जागतो, त्या शब्दाकरता धडपडतो. अशी तिथला जे आपल्या साईडचं जे आहे का नाही मूर्खातला मूर्ख, ती शब्द पाळना नाही, ती सोंग करायला लागलाय. आता त्यानं त्या गावात स्थानिक कालवा काय उठवला की आम्ही त्याच्या मागं लागलोय, आमचं रान घे. अरे तू काय जर केलं तर देत नाही, पण तुला अशा बोबाट्या करून काय भेटणार आहे? एखादं तू दौंडीचं काम केलं तर आम्ही तुला हजरी तर देतो बाबा, आमच्या नावची तू अशाशी कर म्हणून. फुकटचं कशाला करतोय, पैसे घेऊन कर की
त्यांचं म्हणणं एकच आहे की ह्या ही जी चौघं भाऊ भाऊ बहिणी भावंड आहेत ती त्यातली ह्या दोघं जी आहेत ती ती त्यांच्या मागं लागली ती की जमीन आमची
घे.
घ्या म्हणून शिना. पण असं काय नाही बरं का बहिणीनं, ती गैरसमज आहे, ती कालवा उठवतंय, अफवा उठवतंय आणि त्या अफवामुळं आपल्याला पण त्रास थोडाफार होतोय, सण करावाच लागणार आहे. पण कसं असतंय, लय साठ होत नसतं, देवाला सुद्धा साठ होत नसतं, कधी ना कधी घडा पालता होत असतो. दुसऱ्याला लय त्रास देणं चांगलं नसतं. माणसांच्या जिथल्या तिथं शांत राहून, आता भलं ती त्यात त्याचा स्वार्थ आहे त्यामुळे ती तसा करतोय, पण त्याच्या स्वार्थामुळे दुसऱ्याला किती त्रास होतोय, दुसऱ्याला किती अडचणीला सामोरं जावं लागतंय ही त्याच्या लक्षात येणार. लय वेळा त्याला सावध केलं, लय वेळा त्याला आम्ही बोललो, सांगितलं, गुढीत सांगितलं, भांडून सांगितलं, सगळं सगळं आम्ही जे आमच्यानं होतंय ना ते आम्ही सगळं काय करून बसलो, पण ती ऐकण्याच्या पलीकडला माणूस आहे, ऐकायचं नावच घेणं आहे.
त्याला हाय की हो पर्याय हाय, पर्याय लय चांगला आहे. परत ऐकल ना मग, पाय पडत येईल ती, कुठं जात नाही. अजून त्यानं आपली शेती पिकवलेली त्या गहू निसवलाय.
नरड्याला आणलंय,
कालच मी शेतातनं जाऊन आलोय, पाक कडूस पडलं. शेतातनं काल जाऊन आलोय, गहू निसवलाय, त्यानं पाणी काही दिलं नाही, पण गहू आता निसवलाय. आणि कोणी जरी पीक केलं तर कोणाला सोडू वाटत नाही,
कुणालाच सोडू वाटत नाही व.
त्यामुळे ती तिथे येणार आहे, कुठं जात नाही. अहो त्याला आपल्या रानात पाय ठेवल्या शेवट त्याच्या रानात जाता येत नाही. ते आपल्याला काय म्हणतोय तुमच्या रानाला वाट नाही, पण त्याला त्याच्या इशात जायला माझ्या रानाशिवट वाट नाही. कुठं जातोय ते? आज ना उद्या कचाट्यात गावलंच आणि गावलायच पहिला. फक्त आपण माणुसकी या नात्यानं गप बसलो होतो, कारण आपलं गाव हे आहे, आपण त्या गावात राहत नाही, मस्त तिथं आपली शेती आहे, पण बघाय कोण जात नाही. गेलं तर मेन दाखला भाऊ, बाकी कोण तिकडे फिरकत पण नाही. आणि ती शेती कुठं आहे त्यांना माहीत पण नाही.
हे असं आहे रोजचं जीवनात अडचणी बहिणीनं आमच्या. काय प्रत्येकाच्या ज्या अडचणी असते त्यावर, पण किती अडचणी, एक सारोस तर दुसरी आहेच, एक सारोस तर दुसरी आहेच. असं काय जरा वयस चांगलं चालायला लागले काय ना काय डुंगूर ढासळलेला आहेच आयुष्यात. महाग पळायला तर काय म्हणते ते नाही, तसं कोण नाही, कोणाचा पाठिंबा नाही, हे दोघंच पळते ती.
तुम्ही आहे ती सगळ्यांचाच पाठिंबा आहे हो.
हा
तुम्ही जे मागले व्हिडिओ त्याचं दाखवलं बघितलं त्याला बरोबरून तुम्ही कमेंट केल्या, चांगलं मार्ग दाखवलं, त्या मार्गानंच आपण चालणार आहे आणि तुम्ही जे सांगचाल ती होणारच आहे.
त्यांनं आता एक घोटाळा काय केलाय, एक असा घोटाळा केलाय की जे ह्यांचा भाव आहे त्यांना फोन करून शिना फोन तर केला नाही, पण नुसता असा अफवा उठवायला लागलाय की फोन केलाय ती रान म्हणजे जे त्यांच्या इशाऱ्यात ते मला आम्हाला देतो म्हणतोय.
आता सत्य कंडिशन किंवा घटना तुम्हाला कालची सांगतो. काल आपल्या त्या शेताला एक गिरायक आलं होतं. त्या गिरायकासंग आपली होती संध्याकाळी बैठक. मग आम्ही काल सकाळी गेलो, सगळं सेटलमेंट करून रान फेन आपलं बघून संध्याकाळी रानातनं निघून बैठकीला ज्या वेळेस गेलो तर ते बैठक करणाऱ्या माणसाला सांगितलं, त्यांची दोन माणसं माझ्या मागे लागली, ती माझं शेत विकत घे. मग ती माणूस म्हणला तुम्ही दोघं माझ्याकडे आलाय, ती दोघं त्यांच्याकडे आहे ती, त्यामुळं ती व्यवहार कॅन्सल झाला. कारण प्रत्येक वेळेस ही व्यक्ती नासवतोय. बरं तू किती नासवणार आहे, बरं वाईट करून करून किती करणार आहे. आणि त्या व्यक्तीपाशी म्हणलाय बी त्यांची चांगली जिरवून मी त्यांच्याकडून रान घेणार आहे. अरे तू आमची जिरवत नाही, आम्हाला एक सेकंद लागणार नाही तुझी जिरवायला. आणि तुझी अशी जिरवीन की आयुष्यात परत असं तू पाऊल उचलायच्या आधी तुझ्या दहा वेळा लक्षात येईल, आपण एका जे असं केलं तर आपल्याला एवढा पश्चाताप झाला, आता दुसऱ्याला तसं केल्यावर कसं होईल. ते असताना आहेत दलाल, हे जर घ्यायचं नीट करायचं, चार पैशाने विकायचं, असलं ती करणारा व्यवसाय माणूस आहे.
असू द्यावं, पण ह्याची भाषा बघा की त्यांची पुरती जिरवणार आहे आणि जिरवून जिरवून त्यांना अबदवून त्यांना त्रास देऊन शेवटी त्यांची जमीन मीच खरेदी करणार आहे. तू खरेदी कशा करणार आहे? आम्ही सह्या दिल्या, आम्ही जरी तुला दिली तर तू खरेदी करणार आहे, आम्ही जर तुला नाही दिली तर तू कुठनं खरेदी करणार आहे? तू कुठनं आमची जिरवणार आहे सांग की. अरे आमची जिरवण्याच्या नादात तुझी जिरणार आहे पुरती, एवढं लक्षात ठेव. काय आमची जिरवण्याच्या नादात तुझी जिरणार आहे. जे तू एका गरीबाला एवढा त्रास देतोय का नाही, तू कुठला जहागीरदार नाही, तू पण गरीबच आहे. काय
तू जागीरदार असता तर तुझ्या जमिनीत तुला लोकांना लिहून दिले नसते. कर्ज बाजारी आहे, भिकार चोट आहे तू, आणि तू दुसऱ्याला तापाजी बोलतोय काय. अरे तुला एक सेकंद लागायला नाही तुझी पायरी दाखवायला, तुझी काढायला सगळी. तो आमच्या नादी लागून आम्ही असताना कुणाचाही तुला चांगलं माहिती आहे.
अहो कुणाचं पण असू द्या, पण कुणी कुणाला बिगर कारणाचा त्रास देऊ नये ना, कुणी कुणाला वर खाली बोलू नये. तू वर खाली बोलला म्हणून आम्हाला तुला उत्तर द्यावं लागतंय, तुला वर खाली बोलावं लागतंय. काय तू त्रास देऊ नको, आम्ही तुझ्या मिंद्यात नाही. तू.